नमस्कार, आपण आलेलो आहे नाथ चौकामध्ये. नाथ चौकातून प्रदक्षिणा रोडवरून पुढे आलं की श्री श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर आहे आणि मंदिराच्या बरोबर पाठीमागे श्री भगवानगड संस्थान आहे. भगवानगड संस्थान भक्तनिवास आपण आज पाहणार आहोत. खूप मोठा आणि प्रचंड आहे आणि ते भगवानदास बाबा जे होते ते मोठे कीर्तनकार होते आणि त्यांनी इथं जागा घेऊन मोठा मठ बांधलेला आहे. तर आपण आज त्यांचा मठ पाहणार आहोत. हे बघा, हा समोर दिसतोय हा नाथ चौक आहे आणि नाथ चौकातून बरोबर पुढे आलं की इथं श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर आहे. ह्याचाही व्हिडिओ आपण सवडीने करू. इथे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी उतरली जाते आणि बरोबर या मठाच्या पाठीमागे इथे स भगवानगड संस्थान आहे. अजिबात लांब नाही आहे, नाथ चौकातून अगदी जवळ आहे. हे बघा, भगवानगड संस्थान मंदिराच्या, ज्ञानेश्वर मंदिराच्या बरोबर पाठीमागे आपल्याला हे दिसून येतं. तर हे भगवानगड संस्थान आपण आज पाहणार आहोत. खूप मोठं आहे, तीन तीन चार मजली बिल्डिंग आहे, मोठीच्या मोठी. इथे पुस्तक पण हरिपाठ मंथन म्हणून पुस्तक पण न्यायाचार्य श्री ज्ञा नामदेव महाराज शास्त्री यांचं उपलब्ध आहे. आता आपण हे पाहणार आहोत संस्थान, भगवानगड संस्थान, श्री क्षेत्र भगवानगड संस्थान. हे मोठं आहे. अतिथी भवन म्हणून नाव दिलेलं आहे भक्तनिवासला त्यांनी. मोठं आहे. आपण आधी भगवानदास महाराजांचं दर्शन घेऊ. हे बघा, इथे सुंदर असा पुतळा आहे त्यांचा, छान आणि प्रशस्त असं मंदिर आहे, मोठंच्या मोठं, खूप मोठं मंदिर आहे. आणि समोर पार्किंगची सुविधा आहे, प्रशस्त आवार आहे आणि खूप मोठं पार्किंग आहे. प्रदक्षिणा रोडच्या जवळ पार्किंग मिळणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि इमारत बघा किती सुंदर आहे, चारी बाजूनी सगळ्या रूम्स आहेत. आपण वरती जाऊन रूम बघणार आहे. खाली पण पार्किंगची सुविधा आहे आणि लोकही अशी राहू शकतात. तर आपण आता वरती जाऊन पाहूयात. आतमध्ये पर्यंत आहे, मोठे मोठे लांबच्या लांब पार्किंग आहेत. कितीही गाड्या आल्या तरी इथे मावू शकतात व्यवस्थित. आणि इकडे वॉशरूम आहेत, कॉमन वॉशरूम आहे. पिण्याच्या पाण्याची सोय आहे, फिल्टरचं पाणी आहे सगळं आणि असे नळ बसवलेले आहेत त्यामुळं. आणि ही टाकी आहे, पूर्ण पाणी फिल्टरचं आहे.
पिण्याच्या पाण्याची चोवीस तास सोय आहे आणि गरम पाणी पण चोवीस तास इथे मिळते आणि गार पाणी पण चोवीस तास आहे. आता आपण वॉशरूम पाहूया. इकडे लेडीज वॉशरूम आहेत. खालच्या मजल्यावरती इंडियन टॉयलेटच आहे आणि इकडे पण बाथरूमची वगैरे सोय आहे. इकडे जेंट्स टॉयलेट आहे. आपण आता वरती जाऊ. खूप मोठं प्रशस्त आवार आहे आणि स्वच्छता खूप आहे.
इकडे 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 स्वयंपाकाची पण
इथे स्वयंपाकघर आहे, स्वयंपाकाची सोय आहे. तुम्हाला जर इथे स्वयंपाक करायचा असेल तर तुम्ही इथे स्वयंपाक करू शकता. मोठे मोठे पातेले वगैरे पण आहेत बघा, बघा मोठे पातेले आहेत. दिंडीचा पण मोठा स्वयंपाक तुम्ही करू शकता. इथे मोठं स्वयंपाकघर आहे, गॅस वगैरे पण आहेत, सर्व सुविधा भरपूर आहे. तर आपण जिन्याने वरती जाऊ. जरी हा एवढा मोठा प्रशस्त मठ असला तरी वारीमध्ये हा आपल्याला मिळणार नाही, कारण वारीमध्ये भगवानदास बाबांचे जे शिष्य आहेत ते सगळे इथे वारीसाठी आलेले असतात. त्यामुळे दिंडी येते मोठीच्या मोठी, त्यामुळे त्यावेळेला तुम्हाला मिळणार नाही, पण इतर वेळेला कधीही तुम्ही आलात तर तुम्हाला इथे रूम उपलब्ध होऊ शकते.
दिंडी येते त्यांची. पहिला मजला सभागृहाची पण सोय आहे, मोठा सभागृह आहे.
हा पहिला मजला आहे. इथे सभागृह पण आहे, आपण सभागृह पण पाहूयात. हे बघा सभागृह, किती मोठं सभागृह आहे बघा, खूप छान आहे आणि अतिशय स्वच्छ, क्लीन आणि नीटनेटकं आहे सगळं, खूप सुंदर आहे. आणि रूम पण अशाच आहेत. आपण आता एक दोन रूमही बघूयात. बघा गरम पाण्याची सोय आहे, कॉमन गिझर आहे. तुम्ही केव्हाही पाणी तुम्हाला हवं असेल तर इथून बादलीमध्ये पाणी घेऊन रूममध्ये घेऊन जाऊ शकता. चोवीस तास गरम पाणी आहे.
आता ही आहे
हे बघा ही दोन बेडची रूम आहे, पण इथे चार ते पाच माणसं आरामात ॲडजस्ट होऊ शकतात. अशा जादा गाद्या पण तुम्हाला मिळू शकतात आणि बेड पण आहेत. आणि रूम किती मोठी आहे बघा, तुम्हाला इथेही तुमची गादी एखादी आरामात बसू शकते. आणि अटॅच टॉयलेट आहे, वॉशरूम दोन्ही पण अटॅच आहे. वेस्टर्न टॉयलेट आहे, त्यामुळे जेंट्स नागरिकांना काहीच प्रॉब्लेम नाही. खूपच सुंदर रूम आहेत. ही मोठी रूम आहे. मगाशी आपण दोन बेडची बघितली, ही आठ बेडची रूम आहे. इथे तीन बेड आहेत आणि खाली पण बेड आहेत. शिवाय ज्यादा तुम्हाला पाहिजे असतील तर त्याही मिळून जाईल. आणि इथे अटॅच टॉयलेट आहे, मोठंच्या मोठं आहे बघा, ते सुद्धा किती छान आहे. वेस्टर्न टॉयलेट आहे आणि वॉशरूम पण खूप मोठं आहे. आरसा आहे आणि कपडे अडकवायला हँगर पण आहे, दिवा आहे आणि शिवाय फॅन आहे, डबल आहे.
डबल फॅन, डबल फॅन
इकडे पण एक फॅन आहे,
पूर्ण रूमला कव्हर करतो वारा.
हां, आणि इकडे पण एक फॅन आहे. रूम खूपच मोठी आहे बघा, तुम्हाला अंदाज येईल माझ्या व्हिडिओमधून.
एकूण चाळीस रूम आहेत बघा ह्या. काही डबल बेड आहेत, काही पाच बेडच्या आहेत, काही आठ बेडच्या आहेत. किती सुंदर आहे बघा. आणि स्वच्छता तर केवढी आहे, प्रचंड स्वच्छता आहे.
रूमच्या बाहेर
प्रत्येक रूमच्या बाहेर डस्टबिन ठेवलेले आहेत. ही सगळ्यात मोठी रूम आहे बघा. चार बेड खाली टे टाकले आहेत आणि खाली पण दोन जण बसू शकतात आणि तिकडच्या बाजूलाही दोन जण बसू शकतात. एवढी मोठी रूम आहे.
चार बेड आणि दोन मास्टर गादी.
चार बेड आणि दोन मास्टर गाद्या. आणि इकडे वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे आणि वॉशरूम पण आहे. गरम गार पाण्याची सोय आहे. किती मोठी आहे बघा रूम. प्रचंड हवेशीर आहे, भरपूर खिडक्या आहेत, त्यामुळे हवा भरपूर आहे, पंखे आहेत. खरंच खूप सुंदर आहे हे. आता आपण दुसऱ्या मजल्यावर आलोय. पायऱ्या बघा किती प्रशस्त आणि मोठ्या आहेत, चढायला अगदी सोप्या आहेत. किती सुंदर आहे बघा. आणि स्वच्छता तर केवढी आहे, प्रचंड स्वच्छता आहे.
रूमच्या बाहेर
प्रत्येक रूमच्या बाहेर डस्टबिन ठेवलेले आहेत. ही सगळ्यात मोठी रूम आहे बघा. चार बेड खाली टे टाकले आहेत आणि खाली पण दोन जण बसू शकतात आणि तिकडच्या बाजूलाही दोन जण बसू शकतात. एवढी मोठी रूम आहे.
चार बेड आणि दोन मास्टर गादी.
चार बेड आणि दोन मास्टर गाद्या. आणि इकडे वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे आणि वॉशरूम पण आहे. गरम गार पाण्याची सोय आहे. किती मोठी आहे बघा रूम. प्रचंड हवेशीर आहे, भरपूर खिडक्या आहेत, त्यामुळे हवा भरपूर आहे, पंखे आहेत. खरंच खूप सुंदर आहे हे. आता आपण दुसऱ्या मजल्यावर आलोय. पायऱ्या बघा किती प्रशस्त आणि मोठ्या आहेत, चढायला अगदी सोप्या आहेत. हा दुसरा मजला आहे. इथेही खाली बघितल्या तशाच रूम आहेत सगळ्या. इथेही सभागृह आहे आणि रूम सेम आहेत सगळ्या. तसंच तिसऱ्या मजल्यावर पण आहे. तर आपण तिसऱ्या मजल्यावर आलोय. इथे पण सगळ्या सेम रूम आहेत. आणि ही समोर दिसती ही पाण्याची टाकी आहे. इकडे एक पाण्याची टाकी आहे गच्चीवरती. आणि समोरून सुद्धा जिना आहे बघा. समोर पण जिना दिसतोय, त्या बाजूनी पण तुम्ही वर येऊ शकता आणि आपण आलो त्या बाजूनी तुम्ही वर येऊ शकता. प्रत्येक मजल्यावर दोन कॉमन गिझर आहेत. गरम पाणी चोवीस तास आहे. अतिशय स्वच्छता आणि नीटनेटकं आणि खूप मंदिरापासून जवळ असं हे भक्तनिवास आहे. हे कार्यालय आहे, इथे तुम्ही बुकिंग करू शकता. हे बघा, ही त्यांची बीडची इमारत आहे, त्याचा फोटो त्यांनी इथे लावलेला आहे संपूर्ण.
भगवानदास गड संस्थानची इमारत आहे ही आणि हे कार्यालय आहे. असं हे भगवानदास गड संस्थान तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक मात्र आहे की आषाढी वारी, कार्तिकी वारी आणि प्रत्येक एकादशीला इथं भगवानदास बाबांचे शिष्य लोक येत असतात, त्यामुळे त्यावेळेला तुम्हाला इथे रूम मिळणार नाही, पण इतर वेळेला तुम्हाला इथे नक्कीच रूम मिळेल. तर ह्याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या. वारी सोडून जर आला तर तुम्हाला इथं खूप छान व्यवस्थित राहायला मिळेल. वेळ तर तुम्ही ह्या भगवानदास संस्थानला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.